टेंभुर्णीतील टायरचे दुकान फोडून सत्याहत्तर हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी केले लंपास. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर असलेले सुमित पेट्रोल पंपासमोरील असणारे सिद्धिविनायक व्हील अलाइनमेंट टायर दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी सत्याहत्तर हजार रुपये लंपास केल्याची घटना सोमवारी पहाटे घडली असून याबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दुकान मालक महादेव ढगे यांनी तक्रार दिलेली आहे. सविस्तर मिळालेली माहिती अशी की सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर टेंभुर्णी येथील महादेव दत्तू ढगे राहणार भवानीनगर टेंभुर्णी यांचे मालकीचे सुमित पेट्रोल पंपासमोर दुकान सिद्धिविनायक टायर व्हील अलाइनमेंट अज्ञात चोरट्यांनी दिनांक चार एक दोन हजार एकवीसच्या सोमवारी पहाटे अडीच ते तीनच्या दरम्यान दुकानाच्या पाठीमागील बाजूने दुकानावरती चढून पाठीमागून कोटिंग पत्रे उचकटून शिरून दुकानामधील असलेली बॅगमधील रोख रक्कम सत्याहत्तर हजार रुपये बॅगमधील घेऊन अज्ञात चोरट्यांनी पोबारा केला असून सदर अज्ञात चोरटा दुकानाच्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. टेंभुर्णी परिसरात गत काही महिन्यापासून चोऱ्या होण्याच्या प्रमाणात वाढ झाली असून अद्याप एकही चोरीचा तपास निष्पन्न न झाल्याने टेंभुर्णी शहरातील नागरिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी महादेव दत्तू ढगे, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझं इथं अ, पुणे सोलापूर रोड को सुमित पंपासमोर सिद्धिविनायक व्हील अलाइनमेंटचं दुकान आहे. तीन वर्षापासून दुकान चालू आहे. तरी मी सकाळी आलो दुकान उघडायला, तरी दुकान उघडून पाहतो तर दुकान वरनं पत्र उचकरून फोडलेलं आहे आणि पाठीमागे बी असं माझं दुकान फोडलेलं होतं, पेट्रोल टाकून अं, पेटवलेलं होतं. तर आता मी सकाळी उघडलं दुकान तर माझं दुकान फोडलेलं होतं, पत्र काढलेलं होतं. मी सकाळी परत अं, आज जाऊन पैसे बघितले तर पैसे माझे सत्याहत्तर हजार होते. ते सत्याहत्तर हजार टायर व्यापारी येणार होता, त्यांना द्यायचं होतं. ते काय आले नाही. ते मुलगा रोज झोपायला असतो, रात्री जेवण केलं झोपला तसा ते झोपी गेला. आम्ही काय त्याला उठवलं नाही. मग सकाळी येऊन दुकान बघू उठून पाहतो तर दुकान फोडलेलं आहे. तर आमचं पैसे चोरीला गेलेलं आहे सत्याहत्तर हजार.